प्रिय कोकण, मी येतो तुझ्याकडे स्वतःला शोधण्यासाठी, निसर्गाच्या कुशीत लपलेलं तुझं सौंदर्य अनुभवण्यासाठी, जीवनाच्या प्रवासाचा क्षीण घालवण्यासाठी, तुझ्या कुशीत विसावण्यासाठी, तुझ्या कुशीत विसावण्यासाठी. मी येतो तुझ्याकडे स्वतःला शोधण्यासाठी. मित्र हो, प्रत्येक कोकणप्रेमी माणसाचं स्वप्न असतं कोकणात आपलं स्वतःचं हक्काचं एक घर असावं. आईच्या मायेनं कुशीत घेणारं, वडील होऊन सुखाची सावली देणारं, कधी आजोबांसारखं करारी पण जपणारं, तर कधी आजी होऊन सोबत आंब्या फणसाची शिदोरी बांधून देणारं. आम्ही देखील एक स्वप्न पाहिलं, अशा कोकणप्रेमी माणसांना त्यांच्या स्वप्नातलं स्वतःचं हक्काचं घर देण्याचं. सद्गुरूंचा आशीर्वाद, सगळ्या सहकाऱ्यांनी घेतलेली अपार मेहनत, इथे घर घेतलेल्या प्रत्येकाच्या चेहऱ्यावर दिसणारं समाधान आणि ओसंडून वाहणारा आनंद यांनी आज खऱ्या अर्थाने बहरली आहे आपली रत्नागिरीमधली चैतन्यसृष्टी. हा यशस्वी प्रवास होता एका स्वप्नपूर्तीचा, आमच्या आणि इथे राहणाऱ्या प्रत्येकाच्याही.
आम्हाला गाव नाही बेसिकली, सो ना यांच्या साईडला ना आमच्या साईडला, तर एक गाव असावं फक्त एवढंच आम्हाला वाटत होतं. पण कुठे कसं काही डिसायडेड नव्हतं, प्लॅन नव्हतं. आलो त्यांच्याकडे, बघितलं, आवडलं, सो we decided. पण आल्यानंतर एकदा झाल्यानंतर असं वाटलं की we done the right thing.
एक गाव हवं आपल्याला आणि रत्नागिरीसारखी जागा जिकडे सगळे बीचेस आहेत, माउंटेन्स आहेत, सगळ्या गोष्टी आपल्याला एक तासाभराच्या अंतरावरती आपल्याला इथून मिळतात करायला. त्यामुळे हे आम्हाला एकदम बेस्ट डेस्टिनेशन मिळालं आणि आमचं ड्रीम हाऊस कंप्लीट झालं असं मला वाटतं.
कोकणात स्वतःचं घर असावं अशी आमची फार इच्छा होती, तर आम्ही त्यासाठी खूप शोध घेत होतो. त्यानंतर शिल्पानी असंच चैतन्य म्हणजे गद्रे सरांची ॲडव्हर्टाईज बघितली आणि त्यानंतर आम्हाला वाटलं की इकडे जाऊन एकदा आपण भेट देऊन बघून यावं. आल्यानंतर इकडे एक वेगळाच म्हणजे आपण अनुभव, विलक्षण अनुभव म्हणतो ना तसा आला.
पॉझिटिव्ह वाईब्स आम्हाला मिळाले.
आम्ही नुसतंच बघायला आलो होतो, तर त्या क्षणाला आम्ही तिकडे टोकन एक छोटी टोकन अमाऊंट देऊन एक प्लॉट जो आम्ही आयडेंटिफाय केला होता तिथे आता आम्ही घर बांधलंय.
तर विवेकदादांनी हे सगळं माळरान होतं आणि माळरानाचं नंदनवन काय असतं ते इथे येऊन तुम्हाला दिसेल.
आता इथे आम्ही 3 जनरेशन्स येतो, जेव्हा पण येतो आमचे आई वडील येतात, मुलं येतात आणि सगळे इतके छान रमतात.
हे आमचं घर आणि एक्झॅक्ट आमच्या घराच्या समोर दत्त मंदिर.
नॅचरल हवा आहे, दत्त मंदिर आहे बाजूला, मन प्रसन्न होतं अगदी. आणि अगदी कोकणात कुठेतरी आपल्याला अगदी विसावा घ्यावासा वाटत असेल तर गद्रे यांचं प्रोडक्शन जे आहे.
आमच्या बेडरूमच्या अगदी समोर दत्त देऊळ आहे, त्याच्यामुळे इतकं प्रसन्न वाटतं. आणि आई वडील तर तिथे जाऊन बसतात, म्हणजे संध्याकाळ सकाळ त्यांना खूप आवडतं, इथे प्रसन्न वाटतं खूप.
त्यांची दत्त जयंतीला आमच्या खूप मोठा सण, आम्ही आता तो सणच झाला आमचा की दत्त जयंतीला यायचं आणि तिथे अटेंड करायचा तो उत्सव त्याच्यावरती असतो. आणि त्या त्या सणामध्ये, त्या उत्सवामध्ये गद्रे विचारपूस करतात की तुम्हाला काय हवंय, काय नको आहे.
तिथे तसेच एक दत्त मंदिर आहे. दत्ताची जर तुम्ही मूर्ती बघितलात तर तुम्ही नक्की सांगाल की आम्ही इथे राहायला आलोय, आपण ही कारण ही वास्तू इथे घ्यायलाच पाहिजे. नुसतं दत्त मंदिर बांधलेलं नाही तर त्याच्या आजूबाजूचा परिसर देखील इतका सुशोभित केलेला आहे की त्याच्याबद्दल गद्रेंची वाहवा करणं एवढी थोडीच आहे.
इकडे आले ना चैतन्य सृष्टीमध्ये तर असं वाटतं आता घर तिकडे जाऊच नाही, इथेच राहावं.
नोकरीच्या व्यस्त व्यापामुळे दोघांनाही येणं शक्य नव्हतं फारसं इकडे, पण गद्रे सर आणि त्यांच्या टीमने आम्हाला एवढी साथ दिली ना की प्रत्येक गोष्ट ही त्यांनी आम्हाला सजेस्ट केली. बाहेर आम्ही एक स्विमिंग पूल केलेला आहे, तो स्विमिंग पूल पण आम्हाला प्रॉपर प्लॅनमध्ये एवढीशा जागेत कसा बसवून द्यायचा आणि आमची जागा जवळजवळ 3 BHK आहे प्लस हा स्विमिंग पूल, हे सगळं विवेक गद्रे आणि असोसिएट्स आणि त्यांच्या टीममुळे शक्य झालं.
सो असं काही नाही की एक कोणीही एकदा इथे आलं की खाली जाऊ शकत नाही किंवा काही. So all type of facilities are available की पटकन जायचं म्हटलं तरी तुम्ही ऑटो फिक्स, एक ऑटोवाला आहे, सो आम्ही खाली जाऊ शकतो, परत येऊ शकतो. मुलांसाठी सुद्धा सेफ्टी सिक्युरिटी खूप आहे. It's not like की ते बाहेर खेळायला जाऊ शकत नाही किंवा असं. सो सगळ्या सुखसोयी आहेत इथे.
मेजरली बघायला गेलं तर बिल्ड क्वालिटी, जर बिल्ड क्वालिटी घराची बघितली तर तुम्हाला कुठेही, म्हणजे आजपर्यंत माझं 2 ते 2.5 वर्ष घर बांधून तयार आहे, पण मला कुठे लिकेजची समस्या किंवा लिकेजचा काय प्रॉब्लेम आहे तसं मला कधीही काही जाणवलं नाही. मेजरली इकडचा स्टाफ तर अतिशय कोऑपरेटिव्ह, म्हणजे I can name few of them, जसे बबन जाधव आहेत, गवाणकर आहेत, पवार आहेत, तुषार आहे, भाविका आहेत, हे सगळेच्या सगळे अतिशय जबरदस्त मेहनती आणि कोऑपरेटिव्ह माणसं आहेत आणि कधीही मदत करायला तत्पर.
आणि ॲक्च्युली त्या बऱ्याचशा गोष्टी या त्यांच्या सजेशन्समुळे म्हणा, बाहेर आम्ही जे गार्डन वगैरे केलं आहे त्याचं पण लेआउट वगैरे त्यांनी आम्हाला कसा करता येईल, काय त्याच्यामध्ये करता येईल हे सगळं सजेस्ट करून बरंच. आता इथे आम्ही स्विमिंग पूलसाठी बोर केली आहे, तर ते बोरसाठी कोण एक तज्ज्ञ माणूस आहे, कारण आम्ही बरेच शोध घेतला पण आम्हाला खर्च पण बराच सांगितला होता. पण गद्रे सरांनी आम्हाला सजेस्ट केलं पुरोहित म्हणून, त्यांनी आम्हाला खूप म्हणजे एकदम फार कमी खर्चात बोर करून दिलेली आहे.
घर घ्यायचं होतं पण असं शुअरिटी नव्हती की, कारण की कसं होतं, कुठे आपण पैसे देतोय किंवा कुठे काही करतोय तर ते आपल्याला परत मिळेल का, किंवा तिथे सतत जाणं येणं नसेल आपलं. सिक्युरिटीच्या दृष्टीने गद्रे सर होते, तुषार कदम होता, त्यामुळे कसं होतं, एक माहितीतलं होतं की बाबा हां, म्हणजे आपण जरी गेलो नाही तरी आपल्याला आपलं घर हे मिळणार आहे.
गद्रे सर आणि त्यांचे सहकारी यांनी इतक्या विश्वासाने हे काम केलं आहे. उत्कृष्ट नमुना आहे की एक विश्वासाचा, की ज्या विश्वासावर आज आम्ही या घरात राहायला आलो आहे.
सुख आहे, शांतता आहे, समाधान आहे आणि the way त्यांनी एक एक बंगले बांधले आहेत, तर प्रत्येक बंगल्याला त्यांनी एक छान व्ह्यू दिला आहे. कुठल्याही बंगल्यामुळे कुठल्याही बंगल्याचा व्ह्यू नाही अडला आहे.
आणि खूपच फॅसिलिटी आहेत आणि बांधकाम वगैरे इतकं व्यवस्थित आहे, म्हणजे तुम्हाला कुठेही असं काही म्हणजे बनावटीचं काम केलेलं आढळणार नाही. इव्हन सगळं अगदी पाण्याची सोय आहे, रस्ते वगैरे व्यवस्थित आहेत, कसलाही त्रास नाही आहे.
असा प्रश्नच येत नाही की इथे झाडांकडे कोण बघणार. एक केअरटेकर आहेत, ते आपलं घरही व्यवस्थित महिन्यातून एकदा दोनदा त्यांना सांगू तसं ते साफ करून ठेवतात आम्ही यायच्या आधी. आणि बाहेर गार्डनिंग पण व्यवस्थित म्हणजे सांभाळलं जातं.
तिथे किचनमध्ये काम करणं आणि इथे काम करणं यात खूप फरक आहे. इथे असा आमचा दरवाजा उघडला की एवढी मोकळी हवा येते आणि काम करताना प्रसन्न वाटतं. परंतु पाणी विपुल असल्यामुळे मनमोकळेपणाने काम करता येतं.
मुख्य म्हणजे इकडचं वेदर इतकं हेल्दी आहे आणि दुसरी गोष्ट म्हणजे इकडे पाणी, मुबलक पाणी, मुंबईसारखं पाण्याचा इश्यू नाही आहे. 24 तास गजरेंनी पाण्याची इतकी छान सोय करून दिली की काही आपल्याला प्रॉब्लेम वाटत नाही. दमल्यानंतर आंघोळीला पाणी आहे, कपडे धुवायला प्रॉपर पाणी आहे, भांडी धुवायला पाणी, प्यायला चांगलं पाणी आहे. So this all facilities which Gadre Properties has given is really appreciate.
समजा लिकेज आहे, आम्ही 2 पावसाळ्यांमध्ये माझ्या घरामध्ये थोडंसं आलं होतं, थोडंसं एकदम ओलावा आला होता. तर मी सांगितलं त्यांना की असं असं आलंय. त्यांनी दुसऱ्या महिन्यामध्ये मी जेव्हा आलो तेव्हा ते नव्हतं. सो एवढं प्रॉम्प्ट आम्हाला त्यांचा सपोर्ट मिळतो. सपोर्टच्या बाबतीत तुषार म्हणून आहे इथे, तो पण असतो, राकेश आहे, बबन आहे गव्हाणकर, ही खूप मोठी म्हणजे माणसं आहेत आणि त्यांचा खूप चांगला सपोर्ट मिळतो आम्हाला साईटवर. काय कधी गरज नाही लागत की बाबा अरे आम्हाला त्रास नाही होत एखाद्या गोष्टीचा.
त्या इथे इकडचे जे हवामान आहे ते एकदम सुटसुटीत आहे. जी मी आज इथे आल्यानंतर मला वाटत होतं मुंबईला राहून आपण किती वर्ष काढू काय माहीत नाही, पण इथे आल्यानंतर मला असं वाटायला लागलं आहे की मी आणखी 10 वर्ष इथे जगेन.
तुम्हालाही वाटत असेल ना, आपलंही कोकणात एक घर असावं, स्वतःचं, हक्काचं, स्वप्नपूर्तीचा आनंद देणारं, जीवनाला अर्थ देणारं. या तुम्ही आणि आम्ही म्हणजेच गद्रे सिग्नेचर प्रॉपर्टीज मिळून एक गृहसंकल्प करूया. स्वाभिमानाचा झेंडा उंच धरूया. खऱ्या अर्थाने कोकणवंत होऊया. गद्रे सिग्नेचर प्रॉपर्टीजच्या इतर प्रोजेक्ट्सची माहिती घेण्यासाठी आजच संपर्क करा.